हे एव्हरीवन, आज आपल्याला पालकचे पराठे बनवायचे आहेत. नेहमी नेहमी तवा आणि पॅनवरती पराठे बनवतो, तर चला आज आपण कढईवरती कसे पराठे बनतात ते पाहूया. पालकला स्वच्छ निवडून घेतली, धुवून घेतली आणि बारीक कापून घ्यायचे. 7-8 लसूणच्या पाकळ्या, 1 चमचा जिरं, 1 चमचा बडीशेप, जिरं आणि लसूणला खलबत्त्यात टाकून कुटून घ्यायचे. बारीक कुटून घेतल्याने खूप छान टेस्ट येते. याच्यात तुम्ही कोथिंबीर, अद्रक पण कुटू शकतात. त्याच्यामध्ये ओवा, तीळ पण तुम्ही टाकू शकतात. येथे मी बडीशेप, जिरं आणि लसूणच वापरलेला आहे. 1 चमचा तिखट मिरची पावडर, 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. पाणी टाकून मस्त मिश्रण मऊसूत भिजून घ्यायचं आहे. तुपाचा किंवा तेलाचा हात लावून मस्त मऊ मऊ असा गोळा आपल्याला भिजून घ्यायचा आहे. गॅसवरती कढई ठेवायची आहे. कढई खाली वाटे ठेवायच्या. जर कढई व्यवस्थित नाही बसली ना तर अशा आजूबाजूला 2-3 वाट्या ठेवून द्यायच्या आणि गॅस मस्त पेटवून द्यायचा. मस्त कढई पूर्ण तापली आणि आता आपल्याला गॅसची फ्लेम कमी करून द्यायची. कांद्याच्या साहाय्याने वाटीमध्ये तेल टाकायचं. कांद्याच्या साहाय्याने कढईला पूर्ण तेल लावून घेतलेलं आहे. कढईची आता मस्त गरम गरम वाफा निघत आहे. आता पुन्हा एकदा गॅसची फ्लेम हाय केली आणि पराठा मस्त लाटून घेतलेला आहे. आता चेक करून घेते येथे की व्यवस्थित तापलेली आहे की नाही कढई. आता बघूया कसा येतो. तर आता मी पहिल्यांदा ट्राय करत होती, त्याच्यामुळे छोटासा पराठा मी येथे लाटलेला आहे. पुढच्या वेळेस जर आता चांगला आला ना तर पूर्ण कढई भरून आपल्याला मोठा पराठा करून पाहायचा आहे. तर बघा आता इथे मी टाकलेला आहे पराठा मस्त. आधी व्यवस्थित टेम्परेचर चेक करायचे, कढई व्यवस्थित तापली की नाही, नाहीतर त्याला चिपकून जाईल ते कढई जर नाही तापली तर. कढई व्यवस्थित तापलेली होती. आता कांद्याच्या साहाय्याने अजून वरून तूप लावून घेतलेलं आहे. पराठ्याला तेल तूप तुमच्या आवडीनुसार लावू शकता. मस्त खूप छान आलेला होता पराठा. पण एक विशेष होतं बरं का, एकचदा पराठ्याला एका साईडने भाजलं आणि दुसऱ्यांदा एका साईडने भाजलं, परत परत उलटा पालट करायचं काम नव्हतं. खूप छान मस्त खरपूस खमंग असे पराठे आलेले होते. कारण की आपण तव्यावरती त्याला उलट पालट करतो, तसं न करता एकचदा जसं आपण खापरावरच्या पुरणपोळीला एकचदा भाजतो ना तसं केलं तरी चालत होतं. हे बघा अगदी खमंग असा भाजला गेलेला आहे एका साईडने पराठा. एकदा उलटा केला, एका साईडने भाजला गेला आणि एकदा उलटा केला, असं दोनदामध्येच मस्त पराठा खमंग भाजला गेला. छान आले होते पराठे. खा प्या स्वस्त रहा. बाय.